अकोट तालुक्यातील जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक मराठी शाळा बोर्डी येथे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमांतर्गत शाळा व्यवस्थापनाकडून शाळा स्तरावर विविध उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रशासनाच्या वतीने राज्यातील सर्व शाळांमध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हा उपक्रम राबवण्यात येत आहे. त्या अनुषंगाने बोर्डी शाळेमध्ये तज्ज्ञ मार्गदर्शकांनी विद्यार्थ्यांना विविध विषयांवर मोलाचे मार्गदर्शन केले. तसेच विद्यार्थी व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्याकरिता आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन शाळेत करण्यात आले होते. यामध्ये शाळेतील सर्व विद्यार्थी तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, शालेय पोषण आहार कर्मचारी यांची आरोग्य तपासणी अकोट येथील सुप्रसिद्ध डॉक्टर प्रसाद दाणी यांच्यामार्फत करण्यात आली. बदलत्या जीवनशैलीमुळे लहान वयातच होऊन लागलेल्या लठ्ठपणा, मधुमेह, डोळ्याचे विकार यांसारख्या आजाराची माहिती व त्यावरील प्रतिबंधात्मक उपाय यासाठी अकोट येथील सुप्रसिद्ध डॉक्टर ऋषिकेश येऊल MBBS MD यांनी विद्यार्थ्यांना यथासांग मार्गदर्शन केले. किशोरवयीन विद्यार्थिनींसाठी मासिक पाळी व्यवस्थापन या विषयाअंतर्गत शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी करिता समुपदेशन सत्राचे आयोजन करण्यात आले होते. या सत्रासाठी डॉक्टर फरहीन खान व डॉक्टर RP Bhovar यांनी मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांमध्ये शालेय जीवनापासूनच आर्थिक साक्षरता रुजवण्याच्या दृष्टीने पैशाचे नियोजन व गुंतवणूक, बँकांचे व्यवहार, कर्ज व व्याज प्रणाली याबाबत तसेच आर्थिक व्यवहाराकरिता UPI सारख्या आधुनिक साधनांचा वापर करताना घ्यावयाची काळजी याबाबत अकोट येथील जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक शाखा अकोट येथील सिनियर अकाउंटंट सौ हर्षदा समाधान गावंडे मॅडम यांनी सविस्तर मार्गदर्शन केले. MCN news मराठीकरिता देवानंद खिरकर, अकोट तालुका प्रतिनिधी.
हे सगळं आपल्याला सांगत आलेत आतापर्यंत. तुम्ही साहजिक आहे की आपल्याला जर काही समोर मिळवायचं आहे, तुम्हाला उच्च पदावर जायचं आहे, तर अभ्यास जरुरी आहे तुमच्यासाठी. पण तो अभ्यास करत असताना तब्येतीला सांभाळणे तेवढंच गरजेचं आहे. कारण कसं आहे, आता बऱ्याच लहान मुलांमध्ये म्हणजे जे काही असं माझ्या नजरेत येतात पेशंट काही, त्याच्यापैकी 70 ते 80 मुलांचं हिमोग्लोबिन आजच्या परिस्थितीत कमी आहे. तर हिमोग्लोबिन जर कमी राहिलं तर बुद्धीची चालना थोडी कमी होते, ते विचार करणे.